नंतर मी काय काम करणार आहे ते सांगायला मी उभाही नाही, परंतु लोकांच्या भेटीगाठी. काका अशी परिस्थिती आहे ज्यांनी मतदारसंघात अहोरात्र परिश्रम घेऊन, मेहनत घेऊन काम करून निवडून आणण्याचा प्रयत्न केला, ते बिचारे अजून भेटायला येऊ लागले मला. आले तरी ते लांबच राहते, आले आणि विचारते आहे का साहेब? आहे, पण लय गर्दी आहे, मग ते मागूनच जातो बिचारा, त्याला भेटायला मिळत नाही अजून. म्हणून काही लोक म्हणले मला फोनवर पांडुरंग तांगडे सारखं सारखे, साहेब जरा गर्दी कमी होऊन द्या मग मी येतो नंतर. हे वस्तुस्थिती तशी आहे, पण सगळ्यांच्याच अपेक्षा आहे की मला भेटलं पाहिजे, मी गेलो पाहिजे, मला पुष्पगुच्छ. आणि एक नवीन एक उद्योग निघाला आता, ते फोटो काढायचा, ते लय मोठं अवघड झालं होतं. पूर्वी जरा सोपं होतं, फोटो नाही काढले तरी लोक पुष्पगुच्छ द्यायचे, भेटायचे, रामराम करायचे, निघून जायचे. आणि त्याच्या पुढे जाऊन अजून म्हणजे सेल्फी काढणारे अजून लय मोठे बापू, त्या सेल्फी काढणाऱ्याला तर बिचाऱ्याला उदंड आयुष्य लाभो. काय त्यांची अजबच कथा आहे, कोणी ऐकतच नाही. कोणालाही सांगा अरे भाऊ थांब ना जरा, तर चांगली मोठी चार माणसं फोटो काढायला बरोबर मध्येच आडवा हात घालतो, करावं तर काय करावं त्याला. म्हणून माणसंही आवडे ना फोटो काढणारे, आपले ते पुष्पगुच्छ देणारे. रोज सकाळी गर्दी, संध्याकाळी गर्दी, परंतु हा प्रेमाचा वर्षाव, हा दिलेला मला आशीर्वाद मी कधीही विसरणार नाही. त्याचं कारण आहे की आपण सगळेजण या ठिकाणी मला खासदार करण्याकरता, मला मंत्री करण्याकरता म्हणून आपण निवडणूक लढलेलो नाही आहे. आपण निवडणूक लढलो ते जे उपेक्षित आहे आपल्या मतदारसंघातले, ज्यांना खऱ्या अर्थाने खासदाराची गरज आहे, त्यांना काम येण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी आपण खऱ्या अर्थाने निवडून आलेलो आहे. ती भूमिका घेऊन आपण सगळेजण चालतोय. म्हणून आपण सगळेजणांनी इथून पुढच्या काळात आहे कोणाला भेटलो नसेल, कोणाचा फोन उचलला नसेल तर राग मानू नका. महिन्याभराच्या आत ते सेटल करतो मी, लागलं तर अजून एखादा नंबर घेतो, नाही लागला तुमचा तर. परंतु आता याच्यानंतर हळूहळू हे सगळं आपण सेटल करूया, एवढंच या निमित्ताने सांगतो. बोलण्यासारखं खूप आहे. आमचे सहकारी आता मगाशी गौरव जयस्वाल, आतिश पितळे, अजून कोणते कोणते नाव, दादा नाव लिहून देऊ लागले, बद्रीनारायण घुमरे, सुरेंद्र दादा सोळंके, खूप मंडळी आहे. मी सगळ्यांचे नाव घेईल दादा, परंतु आपण सगळेजण या नाव घेण्यापेक्षाही इथं जे आलेले लोक आहेत दादा, की ज्यांचे नाव नाही घेतले ते सुद्धा खूप आलेले आहेत. आणि त्यांचं जे प्रेम आहे, त्यांचा जो आशीर्वाद आहे, त्यांना असं वाटतं का आम्ही कधी भेटावं, आम्ही आमचे कधी भेट होईल. हे ज्यांची नावं घेतली ना, हे ज्यांचे नाव तुम्ही मला घ्यायला सांगितले ते तर रोज भेटत विचार ना.
खरंच ना, ज्यांचे कधीच मी नाव घेत नाही ते भेटायला आले, त्यांना खऱ्या अर्थाने बबलू शेठ आले. त्या अशी माणसं पाहिजे एकापेक्षा एक आपल्याकडे. मी निवडून कशामुळे आलो ते आता कळलं ना काका मला. तेव्हा बबलू शेठ, या बबलू शेठ चौधरी, तुम्ही पुढच्या बाकावरचे सगळे माणसं पहा, दोन दोन माणसाचे एक एक माणूस आहे. बसा बसा. म्हणून असाच थोडासा आपल्या सगळ्यांचा हलकं फुलकं करण्याच्या दृष्टीने आपण परत एकदा, आज काही सिरियस विषय नाही, फार मोठं भाषण नाही, फार लांबलचक कार्यक्रम नाही, फक्त एकच आपल्या सगळ्यांना जाता जाता विनंती करतो की ज्या नेते मंडळींना मला घडवलं त्या नेते मंडळीचे खऱ्या अर्थाने मी आभार मानतो. त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. मग ते अवकाळे साहेब असतील, रावसाहेब काका असतील, खूप सिनियर मंडळी आहे. आमच्या वडिलांचा आईचा आशीर्वाद तर आहेच, परंतु आज ते दोघेही नाही, परंतु आपल्या सगळ्यांच्या वतीने या सगळ्या आशीर्वादाच्या आणि शुभेच्छा आणि सदिच्छाच्या पाठिंब्याने निश्चितपणाने आपण पुढे जाणार आहोत याची मला खात्री आहे. फक्त उठणार नाही, मातणार नाही, उठणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही, हा शब्द आपल्याला जाता जाता देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण बसा, आपण बसा, कोणी कृपया उठू नका.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.